चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की 15 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात दिसत आहे 100% प्रचंड तेजीची शक्यता. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की 15 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात दिसत आहे या ठिकाणी प्रचंड तेजीची शक्यता. पण असं काय घडणार आहे 15 ऑगस्ट नंतर की ज्याच्यामुळे 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात दिसत आहे प्रचंड तेजीची शक्यता आणि या तेजीच्या शक्यतेमुळे अखेर 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक आणि सविस्तर उत्तर, तर मला वाटतं आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना हात जोडून मनापासून कळकळीची एकच विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्याला सुद्धा येणारा जो नवीन व्हिडिओ तो सातत्यानं या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. म्हणून सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी एकच कळकळीची विनंती पुन्हा करतो की आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर शेतकरी मित्रांनो जरूर चॅनलला सबस्क्राईब करून एकदा नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच.
सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की 15 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात दिसत आहे या ठिकाणी प्रचंड तेजीची शक्यता. पण 15 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना आपल्याला दिसणार आहे की ज्याच्यामुळे 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजीची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. आणि या तेजीच्या शक्यतेचा अर्थ तरी काय आणि याच्यामुळे अखेर 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात किती तेजी आणि या तेजीमुळे अखेर कांद्याचा बाजारभाव हा 15 ऑगस्ट नंतर कुठून कुठपर्यंत पोहोचेल. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. मित्रांनो, आपण सर्वांनी बघितलं असेल की देशांतर्गत बाजारामध्ये मागच्या 2 ते 4 दिवसामध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये थोडीफार तेजी दिसत आहे. खास करून जर आपण आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये जो कांद्याचा बाजारभाव आहे तो 100-200 सुधारला. आता 15 ऑगस्ट नंतर काय घडणार ते तुम्हाला सांगतो. 9 ऑगस्ट नंतर उत्तर भारत, उत्तर पूर्व भारत आणि पूर्व भारत इथं श्रावण महिना संपणार आहे, त्याच्यामुळं कांद्याची मागणी प्रचंड वाढणार आहे. तुम्हाला सांगतो, आजच्या तारखेला बांगलादेशमध्ये कांद्याचा बाजारभाव हा भयंकर भडकला आहे आणि याच्यामुळं काय की बांगलादेशला येत्या 2-4 दिवसात कांदा खरेदी केल्याशिवाय अजिबात गत्यंतर नाही. आता मग अशा परिस्थितीमध्ये बांगलादेशकडून सुद्धा 15 ऑगस्ट नंतर कांद्याची खरेदी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, याच्यामुळे सुद्धा मागणी भयंकर वाढणार आहे. या दोन कारणासोबतच एक महत्त्वाचा मुद्दा समोर येतोय की देशामध्ये कांद्याचा जो उपलब्ध स्टॉक आहे तो खूप जास्त नाही आणि कांद्याचा बाजारभाव पडल्यामुळं जे मुगाचं क्षेत्र निघाल्यानंतर कांदा करण्याचा विचार असतो, म्हणजे लेट खरीप कांदा ज्याला म्हणतो, तो यंदाच्या वर्षी कमी प्रमाणात होईल असं जाणकारांचं मत आहे. याच्यामुळे भविष्यात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये 100% गॅप हा राहणार आणि याची प्रचिती आपल्याला येताना दिसत आहे. याच्यामुळं 15 ऑगस्ट नंतर जर ही प्रचंड तेजी कायम राहिली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, कारण मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये संतुलन आपल्याला दिसणार नाही आणि याच्यामुळे 15 ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येताना दिसणार आहे.
कांद्याच्या बाजारभावात जी प्रचंड तेजी येईल ती 15 ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजारभावाला सुरुवातीला 2000 पार आणि त्याच्यानंतर कुठेतरी 2500 पार घेऊन जाताना दिसू शकते. अशा परिस्थितीमध्ये 15 ऑगस्ट नंतर कांद्याचं भविष्य आहे उज्ज्वल आहे असं मानायला हरकत नाही आणि यामुळेच कांद्याच्या भावात प्रचंड तेजी शक्यता दिसत आहे. या तेजीमध्ये कांद्याची विक्री आपल्याला कशा पद्धतीनं करायची आहे तर या प्रश्नाचं उत्तर आहे की जसा कांद्याचा बाजारभाव हा 2000 पार गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपल्याला टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची आहे, ज्यामुळे सामान्य कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. तर मित्रांनो, ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की 15 ऑगस्ट नंतर कांद्यामध्ये तेजी येणार आहे, तर त्यानंतर आपण विक्रीचं संतुलन साधू शकता. भविष्यात देशातील बाजारात आता कांदा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यामुळे आपण सर्वांनी ह्या व्हिडिओला लाईक करायला हवं. जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र Uday lad आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.